सर्वप्रथम अ, सर्व पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना जे महानगरपालिकेमध्ये ऍडमिशन घेऊ इच्छिणारे त्यांना मी माफी मागतो, कारण यावर्षी सव्वीस शाळामध्ये आपले हाऊसफुल झालेले आहेत. मी ऍडमिशन देऊ शकलो नाही, परंतु नक्कीच मी अ, ह्या आर्थिक वर्षामध्ये अजून जास्त शाळा खोल्या बांधून पुढच्या वर्षी अ, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपली शाळामध्ये प्रवेश देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कारण हे आमूलाग्र बदल जे आहेत, म्हणजे मराठी शाळा, उर्दू शाळा हाऊसफुल होणे आजच्या घडीला ते सोपा नाहीये. परंतु यासाठी मेहनत घेतलेला माझे सर्व तमाम मुख्याध्यापक, माझे शिक्षक आणि आमच्यावर विश्वास ठेवून विद्यार्थ्यांना पाठवलेला सर्व पालक यांचा मी जी श्रीकांत, आयुक्त तथा प्रशासक, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
I feel lucky to study in such school because that give us knowledge, confidence and opportunity. And most importantly, our school give us a voice, a chance to express ourselves. Our teacher believe in us. We are learning not just how to be good student, but how to be good human being.
अल्हम्दुलिल्लाह, मुझे ये बताते हुए खुशी होती है कि हमारे स्कूल के एडमिशन क्लोज हो चुके हैं और हमारे पास में जो है इस साल में तकरीबन ढाई सौ से तीन सौ न्यू एडमिशन हुए हैं, जिसमें जो है अभी आज हमारे स्कूल की तादाद वन थाउजेंड अबव है. और ये सब जो है हमारे लिए जो एक खुशी की बात है कि हमारे स्कूल में जो है हम लोग क्वालिटी एजुकेशन दे रहे हैं और तमाम फैसिलिटीज के साथ. आज हमारे स्कूल में डिजिटल बोर्ड भी है और हमारे पास में जो है टर्फ ग्राउंड है, म्यूजिक के लिए टीचर्स हैं और इसी के साथ साथ जो है बहुत सारी जो है तो सी एस आर फंड से कंपनीज भी हमारे स्कूल के स्कूल में जो है तो अपना प्रोग्राम वर्क कर रही हैं.
Good afternoon, everyone. We are proud to be a part of Chhatrapati Sambhajinagar Municipal Corporation School, offering a strong foundation for every child future. Our class was qualified by passionate teachers.
आज आपण बघतोय महानगरपालिकेच्या शाळांमध्ये दिवसेंदिवस गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे. प्रवेश हाऊसफुलचे बोर्ड लागत आहेत. याचं महत्वाचं कारण म्हणजे काय? शाळेमध्ये मिळत असलेल्या सर्व भौतिक सुविधा. स्मार्ट सिटी अंतर्गत माननीय आयुक्त जी श्रीकांत साहेबांनी शाळेकडे एवढं लक्ष दिलेलं आहे की आतापर्यंतच्या अधिकाऱ्यांनी कोणीच एवढं लक्ष दिलेलं नव्हतं.
सर्व प्रकारची सुविधा म्हणजे ज्या खाजगी शाळांमध्ये आहेत इंटरॅक्टिव्ह बोर्ड आजपर्यंत आम्ही बघितलेले नव्हते. खाजगी शाळांमध्ये ए- पूर्ण शाळा मिळून एक किंवा दोन बोर्ड असतात, इथे नाही, प्रत्येक वर्गात इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे.
नमस्कार, माझं नाव शोभा पवार. माझी नात मनपाच्या शाळेमध्ये शिकते आणि शाळेचं शिक्षण एवढं सुंदर आहे की सर्वात सांगण्यापेक्षा की मी ज्या क्लासमध्ये माझी नात शिकते ते एवढं सुंदर शिकवतात की त्यांनी जर आज व्हिडिओ टाकला तर दुसऱ्या दिवशी मुलं पाठांतर करून स्टेजवर उभं राहतात.
महानगरपालिकेची ही शाळा अतिशय सुंदर असून यामध्ये या शाळेमध्ये आम्ही अनेक उपक्रम राबवतो. या उपक्रमामध्ये विशेष उपक्रम म्हणजे इथे डीमार्टची लायब्ररी, डीमार्टचं संगणक कक्ष आहे. या माध्यमातून मुलांना कम्प्युटरचे धडे दिले जातात. ही शाळा महानगरपालिकेची सोलार शाळा बनवण्यात आली आहे. एस बी आय बँकेच्या सी एस आर फंडातनं या शाळेमध्ये दहा केव्हीचं सोलार बसवलेलं असल्यामुळं ही सोलार शाळा ही झालेली आहे.
In a today's fast changing world, education must go to beyond textbook. We are ready to with a digital classroom and the smart learning tools.